सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा किंवा तसं म्हणायला गेलं तर तुम्हाला सुद्धा एकदम महत्त्वाचा, म्हणजे थोडंफार एखाद्या गोष्टीमध्ये वाईट कंडिशन होण्यापेक्षा थोडं सावध करण्याचा माझा प्रयत्न असेल, कारण ह्याच्या अगोदर पण मी संबोधन करतो, ह्याच्या नंतर पण करत राहणार आहे. काही मुलं चुकीचं वागत आहेत किंवा काही व्यक्ती किंवा काही गट आहेत, समूह आहेत, ते कदाचित चुकीचं होऊन अडकून जाण्यापेक्षा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. सो तुम्हाला सपोर्ट देता देता तुम्हाला एखाद्या खड्ड्यात पडण्यापेक्षा त्यातून बाहेर कसं यावं किंवा पडू नये यासाठी मी आजचा व्हिडिओ असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. हा व्हिडिओ तुम्ही जेवढा हलक्यात घ्याल तेवढं तुमच्यावर रिस्क येऊ शकते आणि जेवढा तुम्ही हुशारीनं डोक्यानं घाल तेवढं तुम्हाला न्याय भेटू शकतो आणि दुसरी गोष्ट तुम्हाला जे हवं आहे ते मिळू शकतं. हा खूप महत्त्वाचा विषय आहे. आता सकाळ सकाळी मी असं काय बोलतोय असं सगळ्यांना वाटलं असेल, होय असंच बोलणार, कारण की येणाऱ्या दिवसांमध्ये तुमच्यावर एखादी कंडिशन, बॅड कंडिशन जे आयुष्यभर गालबोट लागेल किंवा आयुष्यभर तुमच्या जे काही कष्ट करताय त्याला जरासुद्धा उभारणी भेटणार नाही इथून पुढं. मग तो कोणीही मोटिवेटर असू दे आणि कोणीही कुठलाही सायकोलॉजिस्ट असू दे, त्यातून तुम्हाला कोणीही बाहेर काढू शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. सो आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. चॅनलवर जे नवीन असतील विद्यार्थी, पालक आणि नवीन भरती करणारे असतील किंवा जुनी भरती करणारे असतील किंवा वेटिंगला असतील, आज सगळे सबस्क्राईब नाही केलं त्यांना विनंती आहे की तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे, कारण आजचा व्हिडिओ जो आहे तो वेगळ्या पद्धतीने आहे. आता महाराष्ट्र पोलीस किंवा मुंबई पोलीस एक वेगवेगळे 7 ते 8 गट तयार झालेले मी सांगितलेले आहेत याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. सेम त्याच पद्धतीने ते आपल्या न्यायासाठी, आपल्या हक्कासाठी लढाई देत आहेत. मग काही जण मोर्चे काढणार आहेत, काही जण धरणे आंदोलन करणार आहेत किंवा काही जण वेगळ्या पद्धतीने आपला निषेध करणार आहेत. पण हे करत असताना आता सद्यस्थितीला काय कंडिशन आहे किंवा कशा पद्धतीनं तिथं जायला पाहिजे, संख्या किती आहे, आपण जो पुढाकार आहे, पुढारी दिलेला आहे किंवा आपल्यातलाच एखादा हुशार आपण ज्याला समजतो त्याच्याकडे किती पद्धतीनं सगळी माहिती आहे किंवा त्याला किती पद्धतीने एक्सपिरियन्स आहे किंवा त्याच्याकडे जुने GR काय आहेत की जेणेकरून एखादा वरिष्ठ अधिकारी किंवा आमदार, खासदार किंवा कोण बसणारा असणार आहे पदावरती, CM असेल, डेप्युटी CM असतील, अशा पद्धतीनं तर त्यांना फेस करत असताना त्यांनी म्हटले ना तुम्ही हे कशाच्या जोरावर बोलू शकताय, तर त्याला लगेच फाईलमध्ये 7व्या नंबरला हा GR आहे, चला काढला आणि त्याच्या तोंडावर फेकला, संपला विषय, चल वाच. अशा पद्धतीने त्याला फेस करता आलं पाहिजे. नाही तर शोधत बसला थुकी लावून, हाय वाटतं सर हे म्हटलेली मुलं म्हटलेली असं झालेलं, नाही नाही चालत नाही, चालत नाही. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, प्रत्येकजण मोर्चा काढत आहेत, प्रत्येकजण धरणे आंदोलन करत आहेत, म्हणजे नवीन पोलीस भरती निघणारे, वेटिंगवाले किंवा वय वाढवून देणारे किंवा वय वाढवून द्या म्हणणारे वगैरे वगैरे, सगळेजण आपल्या पद्धतीनं सगळेजण करत आहेत. पण हे करत असताना आता हिवाळी अधिवेशन संपतंय आणि त्यानंतर आपली धडक वगैरे काही लोकांची मला पर्सनली कॉल आले आणि त्यांनी सांगितले सर आम्ही मुंबईला मोर्चा करतोय.
तर अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये जर आपण धडकलो, मुंबईमध्ये गेलो आणि मुंबईमध्ये जर काही चुकीच्या घटना घडल्या किंवा लाठीचार्ज झाला तुमच्यावरती, कारण की आता ही शेवटची धडक किंवा काय काय सगळं माझ्या कानावर आलेलं आहे, पण तुम्ही जर उठला आणि परत आणि गेला गडबडीत आणि परत तुम्ही तेच करणार जे नागपूरला झालं किंवा इतर भागांमध्ये जे काही झालंय तुम्ही तेच करणार आहे. परत तुम्ही वेगळ्या पद्धतीनं जरा विचार करायला सांगितलेलं तुम्हाला होतं मी अगोदर, कारण 22 तारीख मी सांगितलेली होती, 22 तारखेपर्यंत थोडं थांबायला हवं होतं किंवा कशा पद्धतीनं. सो वेगळे कंडिशन आहे एकंदरीत आणि जमावबंदी आदेश आहेत मुंबईला. सो जर त्या गोष्टीमध्ये सापडला तर लय मोठा विषय होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. जमावबंदी आदेश काय आहे हे तुम्हाला मी आता वाचून दाखवणार आहे, खूप महत्त्वाचं आहे. जमावबंदी आदेश माहीत आहेत, पण लिगली काय आहे ते बघूया आपण. लिगली काय आहे बघूया, जेणेकरून तुम्ही अलर्ट राहाल किंवा तिथं जात असताना प्रिकॉशन घेऊन जाल, म्हणून त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आजचा, खूप महत्त्वाचा आहे. हे कोणी सांगणार नाही तुम्हाला. सगळे म्हणणार चला रे चला रे चला रे, 1000 पोरं जमली ना बका बक बसतील काट्या. वेगळा विषय. आपण संघटित झालोय पण आपण ऑफिशियली संघटित नाही आहे. आपण व्हॉट्सअपला ग्रुप काढले किंवा टेलिग्रामला ग्रुप काढले म्हणजे तुम्ही रजिस्टर संस्था नाही तुमच्या किंवा रजिस्टर संघटना नाही तुमची. प्रत्येकजण एका विचारानं एका आपल्या हक्कासाठी एकत्र आलेला आहेत, फक्त अशा पद्धतीनं झालेलं आहेत. एवढं सोपं नाही, कारण की एखादी संस्था रजिस्टर करून त्याची परमिशन घेऊन लिगली चालवणं खूप अवघड असतं. आम्ही भोगलंय, आम्ही भोगतोय म्हणून तुम्हाला सांगतोय, कारण की तुमचं संघटन आहे फक्त, तुम्ही रजिस्टर नाही आहे कोणी. तुमची संघटना किंवा तुमचं जे आता ग्रुप आहेत ते रजिस्टर नाही आहेत. हे सोशल मीडियावरती फक्त एका विचारांनी एका ध्येयासाठी एकत्र आलेलं तुमचं काय समूह आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. उठला उठला चाललाय चाललाय, जर चुकून त्यामध्ये 10-12 पोरांवरती काहीतरी केसेस पडल्या तर मी मी म्हणणारे सगळे बाहेर पडतात, लगेच बाहेर येता येत नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं परमिशन घेऊन लिगली जसं जाता येईल तसं तुम्हाला जाता आलं पाहिजे, याची नोंद घ्यायची आहे. विदाऊट परमिशन कुठलाही इव्हेंट किंवा कुठलाही कार्यक्रम मुंबईसारख्या मोठ्या सिटीमध्ये करू नका, अशी कळकळीची विनंती आहे. याचा अर्थ असा आहे की सर विरोध करतायत असा विषय नाही आहे, तुम्हाला अडकवण्यापासून वाचवत आहे याची नोंद घ्यायची आहे. तुम्हाला एखाद्या गोष्टीपासून वाचवण्यापासून वाचवत आहे एवढी नोंद घ्यायची आहे, कारण हे सगळं केलेलं आहे अगोदर. त्यामुळं एखाद्या गावामध्ये एखादा मला कॅम्प घ्यायचा असेल तरी पण सरपंच, उपसरपंच, तर ग्रामसेवक आणि बाकीचं ह्यांची परमिशन घेऊन मी लिगली जायचो. आज तगायत 100 ते 200 कॅम्प असेच लावलेत मी प्रत्येक गावामध्ये. 1 लाख मुलींना ट्रेनिंग देण्याचा इतिहास आहे माझा, पण लिगली सर्टिफिकेट आहेत माझ्याकडे. लिगली साध्या 50 मुलींना शिकवायचं असेल तरी पण मी लिगली जायचो, कारण की मी माझा स्वतःचा बचाव करायला अजूनपर्यंत शिकलोय. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं ह्या गोष्टी मला माहिती आहेत, मी ह्या ग्रामीण भागापासून शिकत आलोय, ते मुंबईसारख्या मोठमोठ्या सिटीमध्ये सुद्धा टॅकल केलेले आहेत. म्हणून तुम्हाला काय म्हणतोय, तुम्ही उठला आणि गेला असा विषय नाही. एक आठवडा अगोदर तुमचं त्याच्यावरती विचार व्हायला पाहिजे.
विचार व्हायला पाहिजे. नाही, विशाल सर म्हणतात चला हजार हजार जण जायचं आणि धडक मारायची, हे फक्त बोलण्यात आहे. ज्यादा CPला जर आपण भेटायचं असेल, CPला म्हणतोय आम्ही बोगले, CPला भेटायचं असेल तर आमचे 4 वेळा ॲप्लिकेशन गेलेले, तेव्हा कुठं आम्हाला 5व्यांदा बोललेलं होतं. 4 वेळा ॲप्लिकेशन द्यायला गेलेलो आणि त्यातलं एक सक्सेस झालं फक्त. आणि ते त्यांनी तारीख दिली की बाबा तुम्ही 1 तारखेला तारीख दिलाय तर तुम्हाला 7 तारखेला CP वेळ देणार आहेत, तर तुम्ही 7 तारखेला जायचं आहे. 7 तारखेला गेल्यानंतर CPच नव्हते, चला झाला विषय. मग त्याचे ॲडिशनल CP किंवा ॲडमिन डेस्क वगैरे असतात CPंचे, तिथं जाऊन आम्हाला थोडासा न्याय भेटला. अशा पद्धतीने हे लिगली आहे, त्यामुळे एवढं सोपं नाही आहे. तुम्ही गेला आणि काय प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला फटका बसणार. या फटक्यापासून वाचवण्यासाठी ही माझी आजची तळमळ आहे. त्यामुळे या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जमावबंदी आदेश वगैरे जे काय आहे तुम्हाला आता मी लिगली सांगतोय आदेश वाचून, आणि त्याच्यानंतर तुम्ही ठरवायचं आहे की बाबा सरांनी योग्य माहिती दिली आणि आता आपल्याला कशा पद्धतीनं फेस करायला लागणार आहे. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे हे कुणीही कुठला युट्यूबर सांगणार नाही आहे, लक्षात ठेवा. चला उठा, न्याय मिळवा, हे सगळ्याच युट्यूबरला वाटत असतं. पण हे करत असताना आपल्या गावात एक ठीक असतं, जिथं जिथं छोटे जिल्हे आहेत ना, तुम्ही काय पण करू शकताय तुमच्या ओळखीच्या जोरावर. पण मुंबईला एवढं सोपं नाही, एवढं लक्षात ठेवायचं. याचा अर्थ परत सांगतोय की तुम्हाला करू नका म्हणत नाही मी करू नका म्हणत नाही आहे. फक्त करताना योग्य ती जे काही प्रोसेस आहे, जे काही शांतता सुव्यवस्था भंग होईल किंवा मोठमोठ्याचं किंवा 5पेक्षा अधिक लोकांना तिथं परमिशन नाही आहे आणि तुम्ही प्रत्येक जिल्ह्यातले 20-20 50-50 जर बोलवला तर संघटन 1000चं होईल. आणि आता ही शेवटची थेट लढाई आहे म्हणून प्रत्येकजण येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. प्रत्येकजण येणार आहे. मग कदाचित विदाऊट एनी परमिशन तुम्ही जर गेला तिथे आणि काय जर झालं, त्यांनी विचारलं कुणाची परमिशन घेतलं आणि डायरेक्टली तुम्ही एवढं घेऊन आलाय, तर सगळ्यांचे हात वर होतील. काय नाही, आमच्या ग्रुपवर ठरलं आणि आम्ही गेलो. प्रत्येकजण म्हणणार नाही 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 नाही. म्हणून म्हणतो तुम्हाला की जो तुम्हाला घेऊन जाणार आहे, जो तुम्हाला घेऊन पुढे जाणार आहे त्याला विचारा काय पद्धतीनं काय प्रोसेस झाले, कशा पद्धतीने झालेत. मला सकाळपासून काही टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज आले, सर मी लेफ्ट झालो आहे कारण की मला हे वेगळंच वाटतंय. येस नो, मला काय प्रॉब्लेम नाही, मी कुणाला लेफ्ट व्हायला सांगायला नाही. आपला लढा हा वेटिंगवाल्यांच्या बाजूनं पण आहे, नवीन पोलीस भरतीचा विषय पण आहे, सगळंच आहे. आणि नवीन पोलीस भरती कोणी लढा द्या किंवा नाही द्या ही पडणारच आहे. म्हणून माझा लढा हा वेटिंगवाल्यांच्या बाजूनं काय, कारण की त्यांच्या हक्काच्या जेवढ्या जागा आहेत तेवढ्या मिळवून द्यायचा प्रयत्न लवकरात लवकर चालू आहे, एवढाच विषय आहे. मी याच्या आधी पण सांगितलं आणि आत्ता पण सांगतोय, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच पद्धतीनं आजचा हा आदेश जो आहे जमावबंदी आदेश, हा काय आहे पण सांगतो, आणि याच्या व्यतिरिक्त अजूनसुद्धा आहेत लागू, ते पण जरासं जोखमीनं विचारपूर्वक जे तुमच्यातले सिनियर व्यक्ती किंवा कोण असतील तुमच्या ओळखीचे किंवा पोलीस डिपार्टमेंटला वगैरे असतील तर त्यांना विचारा की बाबा आम्ही एवढं करायला लागलो आहे, आम्हाला काय दगाफटका येऊ शकतो का, किंवा आम्ही ह्यांच्या इथं चाललो डायरेक्टली, आम्हाला काय परमिशन भेटेल का, किंवा आम्हाला काय फटका बसेल का, अशा विचाराने जावा, डायरेक्टली जाऊ नका, विनंती आहे कळकळीची. ओके, आदेश काय सांगतोय बघूया. ज्या अर्थी विविध स्रोतांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे शांतता व सार्वजनिक सुव्यवस्था भंग होण्याची शक्यता आहे आणि मानवी जीवन आणि मालमत्तेचे नुकसान यास गंभीर धोका आहे, त्या अर्थी पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या नियंत्रणाखालील भागात सार्वजनिक शांतता बिघडणे आणि मानवी जीवितास धोका आणि मालमत्तेचे हानी आणि कोणत्याही प्रकारची दंगल रोखण्यासाठी 5 किंवा अधिक व्यक्तीच्या हालचाली आणि बेकायदेशीर एकत्र येण्यावर प्रतिबंध घालण्यासाठी प्रतिबंधात्मक आदेश जारी करणे हिताचे मानले जाते. म्हणजे बघा, जर तुमच्या दंगल वाटत असेल, मग तुम्ही दंगल म्हणजे कसं आहे, तुम्ही साध्या मोर्चा जर घोषणा जर दिला आणि सगळ्यांचा आवाज मोठा आला तर ती सुद्धा दंगल होऊ शकते. किंवा तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या चुकीच्या पद्धतीनं जर मुलं ओरडलीत, कारण की यंग मुलं आहेत, जबरदस्त पॉवर आहे, जबरदस्त एनर्जी आहे त्यांच्यामध्ये, पण एनर्जी नको तिथं खर्च करू नका, माझी कळकळीची विनंती आहे, जेणेकरून तुम्हालाच त्याच्या गोष्टीचा त्रास होईल. आता ह्याच्यामध्ये सरळ सांगितले 5 किंवा 5पेक्षा जास्त. येस, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. चला पुढे जाऊया आपण आता. म्हणून मी विशाल ठाकूर, पोलीस उपायुक्त अभियान, बृहन्मुंबई, BR Mumbai, Maharashtra police अधिनियम 1951, 1951चा महाअधिनियम 22च्या कलम 10 मधील पोट कलम 2 सह कलम 37 मधील पोट कलम 3 द्वारे मला बाह्य केलेल्या अधिकारांचा वापर करताना सरळ सरळ सांगितले, त्यांनी ठराविक डेट वगैरे दिलेले आहे, त्याच्यामध्ये प्रतिबंधात्मक लागू करीत आहे म्हणून त्यांनी सरळ सांगितले. म्हणजे जो कोणी अधिकारी असतील BR मुंबईचे, त्यांना उपायुक्त आहेत ते स्वतः पोलीस उपायुक्त, तर त्यांना हा अधिकार आहे. त्यांना अधिकार असल्यानंतर हे डायरेक्टली जर एखादा ऑर्डर सोडली तर मग अवघड होण्याची शक्यता आहे. चला पुढे जाऊया. एक महत्त्वाचे 3 त्याच्यामध्ये <clears throat> आदेश लागू केलेले आहेत. 5 किंवा अधिक व्यक्तींच्या कोणत्याही संमेलनास प्रतिबंध, पहिलाच पॉईंट आहे, 5 किंवा अधिक. आपण महाराष्ट्रातली 500 आणि 1000 बोलावं लागलोय, थोडंसं विचार करा. 2, कोणत्याही व्यक्तीच्या कोणत्याही मिरवणुका आणि म्हणजे कोणत्याही व्यक्तीच्या कोणत्याही मिरवणुका आणि कोणत्याही मिरवणुकीत लाऊडस्पीकर, वाद्य, बँड आणि फटाके फोडण्यास कोणताही वापर आदेशात समावेश असलेल्या मनाईस खालीलप्रमाणे सूट देण्यात आली आहे. आता फक्त खालील ठिकाणी खालील जे आहे त्याच्यामध्ये सूट दिलेले आहेत. म्हणजे कसं कसं एखादी व्यक्ती मृत पावलेली असेल तर तो एक दुःखद घटना आहे, ते शांत पद्धतीने जातात, शांत पद्धतीने जातात. एखादी व्यक्ती मृत झालेली असेल त्यावेळी तो विषय वेगळा आहे. अंत्यसंस्कार सभा वगैरे दिलेले आहेत, कंपन्या, क्लब, सहकारी संस्था, इतर संस्था वगैरे त्याच्यामध्ये दिलेले आहेत. चित्रपटगृहे, नाटकगृहे किंवा काय असेल ते, सरकारी किंवा निमशासकीय कार्य पार पाडण्यासाठी सरकारी आणि स्थानिक स्वराज्य संस्था, कायदे, न्यायालयीन आणि कार्यालयामध्ये किंवा त्याभोवती लोकांचे संमेलन, शैक्षणिक उपक्रमांसाठी शाळा, महाविद्यालय आणि इतर शैक्षणिक संस्थांमध्ये किंवा त्याच्या आसपास संमेलन, असे खूप सारे आहेत. फक्त जे शांततेत होतात त्यांना फक्त वगळण्यात आलेलं आहे. आपलं काय शांततेत होणार नाही आणि 5पेक्षा आपले काय कमी असणार नाहीत, आपला आकडा लय मोठा आहे. त्यामुळं ही फौज आहे ती कशा पद्धतीनं कधी वापरायची हा जो लीडर आहे त्याच्यावरती डिपेंडिंग आहे. मग ते नवीन पोलीस भरती करणारे असतील लीडर किंवा वेटिंगवाल्यांना घ्या म्हणणारे असतील लीडर, ते त्यांना हा GR माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळी एखादी आपण 500ची फौज, 1000ची फौज घेऊन जाणार आणि त्यावेळी त्याला वाटतं की बाबा हे नियमबाह्य होत आहे, तर त्यांना तिथं स्टॉप करता आलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये तेवढे गट्स पाहिजेत. तो थांब म्हणलं की सगळे थांबायलाच पाहिजेत.
नसेल तर हा हु हिरो झालं की पोरं लगेच दंगा करतात. तुम्हाला माहिती आहे शाळेमध्ये ज्यावेळी एखाद्या मुलग्याला टार्गेट करून बोललं जातं एखादं वाक्य शिक्षकानं, त्यावेळी सगळी मुलं हसत असतात. येस, फक्त त्या एकट्याला वाईट वाटलं तरी काही फरक पडत नाही, पण समूह हा चालूच करतोय. ते आपल्या इनबिल्ट आहे आपल्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये. एखाद्याला आपण वाईट म्हणलं की सगळेच असतात, मग ते कॉलेजमध्ये असू दे किंवा कुठं पण असू दे, साधी गोष्ट आहे. पण ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट दिल्या, जे शेवटचा मुद्दा आहे, अशा इतर संमेलनं आणि मिरवणुकी ज्यांना विभागीय पोलीस उपायुक्त बृहन्मुंबई आणि त्याचे पर्यवेक्षक अधिकारी यांनी परवानगी दिली आहे, हे करताना सुद्धा परमिशन घ्यायचे आहे. सरळ सरळ मुद्दा टाकलेला आहे, हे करताना सुद्धा परमिशन घ्यायचे आहे आणि परमिशन दिलेली असेल तरच तुम्ही करू शकताय असं सरळ सांगितलेलं आहे GR मध्ये. ओके, पुढे बघूयात. 3, कोणत्याही तपास किंवा कायदेशीर कारवाई सुरू केली जाऊ शकते, चालू ठेवली जाऊ शकते किंवा लागू केली जाऊ शकते कोणत्याही परिस्थितीमध्ये, म्हणजे दिवस असू दे, रात्र असू दे, कुठलीही वेळ असू दे, कुठलाही दिनांक असू दे, ही लागू होणार शक्यता म्हणून त्यांनी सरळ सांगितले. या आदेशाच्या कोणत्याही उल्लंघनाच्या संदर्भात झालेली कोणतीही दंड, शिक्षा, जप्ती हा आदेश कालबाह्य झाला नसल्याप्रमाणे लागू केली जाऊ शकते. म्हणजे एखाद्या ठराविक वेळेसाठी जरी हा GR काढला असेल जमावबंदीचा, तर तो कधी पण, एनी टाईम एनिवेअर, कधी पण आणि कोठे पण 12 महिन्यामध्ये हा लागू होऊ शकतो असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. विषय टोटली वेगळा आहे आणि ह्याच्यामध्ये सरळ सरळ दिलेलं आहे. मी पुढे असे निर्देश देतो की हा आदेश BR Mumbai सार्वजनिक ठिकाणी, न्यायालय, सरकारी कार्यालय यांच्या सुस्पष्ट भागांमध्ये त्याच्या प्रती चिकटवून आणि लाऊडस्पीकर किंवा मेगाफोनच्या माध्यमातून तसेच उपलब्ध असलेल्या कोणत्याही स्वरूपात प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध करून प्रकाशित केला जाईल. सरळ सरळ हा जमावबंदीचा आदेश तुमच्यापर्यंत तो वाचून दाखवलेला आहे, त्याच्या अगोदर त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. आणि तुम्ही ज्या गोष्टी करताय त्या गोष्टी जर तुमच्या उपायुक्त यांच्याकडून जर लिगली परमिशन असतील तर आणि तरच तुम्ही करू शकताय. मी आता साधं उदाहरण दिलं, ACP DCP मॅडमांना भेटायचं असेल तरीसुद्धा बाहेरच्या जो काही शिपाई असतो त्याला विचारून मग तो विचारतो मॅडमांना की असं असं XYZ constable आलेले आहेत, आपल्या इथे ड्युटीला आहेत आणि तुम्हाला भेटायचं आहे. मग ते सांगतात मी आता कामात आहे, 2-3 वाजता त्यांना लावून द्या, त्यांना परत जायचं आणि परत यायचं. म्हणजे ACP DCP म्हणतोय, CP व ॲडिशनल CP किंवा वरचे जे लोक आहेत त्यांना विचार करा. तुम्ही एवढी सारी फौज घेऊन जाताय आणि डायरेक्टली काही काही वाक्य मला ऐकाय भेटली कॉलवरती की सर आम्ही 100 जण 50 जण आम्ही CP ऑफिसमध्ये घुसणार आहे, किंवा बाकी नवीन नवीन पोलीस भरती किंवा जुने पोलीस भरती किंवा वेटिंगच्या विषय आहे ना, ती सगळे कॉल केलेत काल आणि थोडंसं वेगळ्या विषयानं झालेलं आहे. त्यामुळं हे टोटली माझ्या मते तुमच्यामध्ये युनिट आहे, चांगली गोष्ट आहे, तुमच्यामध्ये युनिट आहे असा विषय नाही आहे, खतरनाक युनिट आहे तुमच्यामध्ये. पण हे करत असताना थोडंसं जाणीवपूर्वक, जेणेकरून लीडर म्हणजे एखाद्या लीडर म्हणजे तो स्वतः आणि तो करत असताना त्यालासुद्धा आणि त्याच्यासोबत असणारे 500 मनुष्यबळ, त्यासोबत असणारे त्यांचे 1000 मनुष्यबळ, याचं जर फटका बसला तर लक्षात ठेवा, टोटली वेगळा विषय होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे हा GR जो कोणी शहाणा व्यक्ती आहे, जो कोण लीडर आहे त्यांना वाचा, तो वाचल्यानंतर त्याच्यावर विचार करा आणि कशा पद्धतीनं आपल्याला टॅकल करता येईल याच्यावरती विषय करा. उठलो, अगोदरच ठरलं, एका रात्रीतच ठरलं आणि परवा चाललो, सकाळी तिथं पोहोचलो, बसलो, आंदोलन केलं, मोर्चा केलं, ह्याला भेटलं त्याला भेटलं आणि सर मी घरला आलो आणि आम्हाला न्याय भेटला नाही. परत यूट्यूबला सरांचे व्हिडिओ पडायला लागले की चालू, सर वेटिंगवाल्यांची जागा कधी वाढणार, सर वेटिंगवाले किती घेणार, मग तुम्ही काय केला पुढे जाऊन? हा विषय आहे. न्याय भेटणार तुम्हाला, पण थोडंसं थोडं विचारपूर्वक जावा, विचारपूर्वक जावा. आज गोष्ट करताय तर पुढच्या 3 दिवसाचं प्लॅनिंग करा. जर मला अशा पद्धतीने तिथं काय झालं तर आपल्याला तिथून काय वाट आहे, तिथं आपल्याला स्टॉप न होता आपल्याला दुसरी वाट आहे का, किंवा टप्प्याटप्प्यानं आपण मुलं घेऊ शकतो का, तुम्ही तिथनं 10 जण या 20 जण तिथं या, तुम्ही अशा पद्धतीनं काय करता येते का, ह्याच्यावरती विचार करा. एकदमच 500-1000 मुलं घेऊन जाऊ नका. नवीन पोलीस भरतीवाल्यांना पण सूचना आहे, जुने पोलीस भरती आणि वेटिंगवाले किंवा वयवाढीचा पण विषय टोटली मला कॉल आलेले आहेत, मी त्यांना ह्याच पद्धतीने उत्तर दिलेले आहेत. बाबांनो, आपल्याला हे रजिस्टर्ड किंवा ऑथोराइज्ड नाही आहे आपलं, फक्त असंच एकाच समान भावनेनं समान येणं एकत्र आलेले आपण, हेतून एकत्र आलेली माणसं आहोत आपण, विद्यार्थी आहोत आपण. आपलं कोणतंही रजिस्टर्ड किंवा ऑथोराइज्ड किंवा महाराष्ट्र शासनाचे आपल्याला कोणत्या पद्धतीनं परमिशन नाही आहे. आणि जर मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये साधं एक पाहुण्याचं एक 10 जणांचं टोळकं घेऊन जायचं म्हणलं सोबत तरीसुद्धा नाकीनऊ येतं. त्यांना राहायचं, खायचं, प्यायचं वांदे, कारण एवढी एवढी जागा एवढ्यामध्ये राहणार कधी. जर तुम्हाला एक दिवसात परमिशन भेटली तर चांगलीच गोष्ट आहे, जर 2-3 दिवस लागले तर, 2-3 दिवस लागले तर त्याच्यामध्ये मुली पण आहेत, मुलं पण आहेत. आधीच पोट मारलं आहे आयुष्यभर त्यांनी भरती पडल्यापासून, आणि आता तर आपलं वेगळाच विषय आहे. मुंबई, नागपूर, परत मुंबई, धडक चालू आहे आपली 100%. पण कदाचित काय तर चुकतंय, काय तर चुकतंय हे 100% आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो तुम्हाला अडकण्यापासून मी सावध केलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. फक्त परमिशन आणि लिगली जावा, 100% तुम्हाला यश भेटेल. फक्त परमिशन आणि लिगली जावा, फक्त एवढीच कळकळीची विनंती आहे. फक्त तुमच्यासारखं लीडरला पण आणि आपल्या विद्यार्थ्यांना पण कोणत्याही पद्धतीने त्रास होऊ नये एवढीच माझा आजचा हेतू होता. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रबोधन करण्याचा विषय होता, जेणेकरून कोणत्याही पद्धतीनं दगाफटका होऊ नये आणि तुमचं नुकसान होऊ नये, एवढीच कळकळीची विनंती आहे. ओके, मी कायम तुमच्यासोबत असेल, मी इथंच थांबतोय. धन्यवाद.